नाही.
आजपासून सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. हिंदी भाषेबाबतचे दोन्ही शासन आदेश रद्द करून विरोधकांच्या मुद्द्याची धारच मुख्यमंत्र्यांनी बोथट केली. त्यामुळे विरोधकांचा येत्या 5 तारखेचा मोर्चा आता रद्द झाला आहे. काल मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह पत्रकार परिषद घेऊन या मुद्द्यावर सविस्तर भाष्य केलं.
राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा सूत्र लागू करण्यासंदर्भात ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समितीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. हिंदी भाषेसंदर्भात महायुती सरकारनं जारी केलेले दोन्ही शासन आदेश रद्द करण्यात येतील आणि या समितीनं केलेल्या शिफारशीनुसार पुढील निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. महायुती सरकारचं धोरण हे मराठी विद्यार्थी केंद्रित असेल, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही याच्यावर सांगोपांग चर्चा केली आणि आम्ही असा निर्णय केलेला आहे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, कुठली करावी, काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल. या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो. ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल, ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.
तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारनंच त्रिभाषा धोरणासंदर्भात नामवंत शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील तज्ज्ञांच्या 18 सदस्यीय समितीचा अहवाल स्वीकारून मंत्रिमंडळानं मान्यता देखील दिली होती, हे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सप्रमाण मांडलं. उद्धव ठाकरे सरकारनं निर्माण केलेल्या एका उपगटाची इंग्रजी आणि हिंदी भाषा ही इयत्ता पहिलीपासून लागू करावी अशी केलेली शिफारस देखील महाविकास आघाडी सरकारनं स्वीकारली. विशेष म्हणजे या उपगटात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे विजय कदम देखील होते, असं मुख्यमंत्री म्हणाले.
या समितीचा अहवाल स्वीकारताना या शिफारसी मान्य नसल्याचं तत्कालीन सरकारनं कुठेही म्हटलं नाही, हे मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मविआ सरकारनंच स्वीकारलेल्या त्रिभाषा सूत्राला आता त्यांचा विरोध का, असा सवाल मुख्यमंत्र्यांनी केला.
ज्या प्रकारे नेहमीच्या पद्धतीनं आपणच निर्णय घ्यायचे, बरं या मंत्रिमंडळामध्ये त्यावेळची संपूर्ण शिवसेना होती, उद्धवजी त्याचे प्रमुख होते, शरद पवार साहेबांची पार्टी पूर्णपणे त्या ठिकाणी होती आणि काँग्रेस पार्टी पण होती. या सगळ्यांनी मिळून याला मान्यता दिली, आम्हीच नव्हतो. पण ठीक आहे, आमचा काही त्याला विरोध नाही आहे, पण सगळ्यांनी, कारण माशेलकर साहेबांसारखे, सुखदेव थोरात साहेबांसारखे अभ्यासक ज्यावेळेस एखादा रिपोर्ट देत आहेत आणि तो जर स्वीकारला होतो तर चूक काय आहे? पण नेहमीच्या पद्धतीनं सत्तेत असलं की वेगळं बोलायचं, सत्तेतनं बाहेर आलं की वेगळं बोलायचं, सत्तेत असलं की रिफायनरीला विरोध करायचा, सत्तेच्या बाहेर असलं की रिफायनरीला विरोध करायचा, पुन्हा सत्तेत आलं की पत्र पाठवायचं केंद्र सरकारला, आमच्याकडे रिफायनरी करा. ही जी पद्धत आहे याच्यामध्ये केवळ विरोधाला विरोध अशा प्रकारची पद्धती दिसते आहे.
मात्र महायुती सरकारनं शासन आदेश काढून मराठी भाषा सक्तीची केली आणि तिसरी भाषा म्हणून हिंदीसह कोणतीही भाषा शिकता येईल याचा पर्याय दिला होता. त्यामुळे पहिलीपासून हिंदी सक्तीची नसल्याचं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. मराठी माणसाला वाऱ्यावर सोडणारे उद्धव ठाकरे निव्वळ राजकारणासाठी या मुद्द्याचा वापर करत आहेत, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. मराठी भाषेचे कैवारी असल्याचा दावा करणाऱ्या विरोधकांच्या आजच्या पत्रात व्याकरणाच्या 24 चुका असल्याचा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. महायुती सरकार लोकभावनेचा आदर करणारं आहे असं सांगत शैक्षणिक क्षेत्रात सरकारची आडमुठेपणाची भूमिका नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
मुलांच्या हिताचा निर्णय, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय या ठिकाणी घेण्यात यावा अशा प्रकारचा आपली सरकारची भूमिका आहे आणि आपला विद्यार्थी कुठेही मागे पडू नये हीच भूमिका प्रामाणिकपणे आहे आणि त्यामुळे आम्ही कुठला इगो ठेवलेला नाही. ते जेव्हा सुरुवातीला अनिवार्य होतं तेव्हा चर्चा झाली, अनिवार्य शब्द ताबडतोब आपण काढून टाकला आणि त्यामुळे कुठल्याही या शैक्षणिक क्षेत्रामध्ये सरकारला कुठलीही आडमुठेपणाची भूमिका सरकार घेणार नाही, घेतली नाही.
त्रिभाषा संदर्भात विरोधकांचं केवळ राजकारण असून दोन्ही शासन आदेश रद्द केल्यामुळे विरोधकांच्या मोर्चाला कारण उरत नाही असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले.
एकंदरीतच आता रद्दच निर्णय तो GR करण्यात आलेला असल्यामुळं कारण नसताना आता मुंबईतल्या मराठी माणसाला वेठीस धरून मोर्चा काढायचं काही कारण नाही. आता तो मोर्चा रद्द करण्यात यावा असं आव्हान मी त्यांना. हो ना, ज्या कारणाकरता मोर्चा होता ते रद्दच झाले ना बाबा, मग कशाला वेठीस धरायचं? तुम्हाला त्रास सगळ्यांना, हे कुठं चाललं ते कुठं चाललं.
शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. येत्या 5 जुलैचा उद्धव ठाकरे यांचा एकत्रित मोर्चा आता निघणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. मात्र मोर्चाऐवजी आता विजयी सभा निघेल असं उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शासन आदेश रद्द केल्याबद्दल मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील तमाम जनतेचं अभिनंदन केलं आहे. 5 जुलैचा मोर्चा जर झाला असता तर अथांग विशाल असा झाला असता असं त्यांनी सांगितलं.
आणि यानंतरच्या बातम्या.